सोलापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक पाच या भागामध्ये मी स्वतः आणि माझे सहकारी बाळे परिसरातील लोकप्रिय माझे नगरसेवक गणेशभाऊ पुजारी, त्या भागाच्या लोकप्रिय उमेदवार श्री भाग्यश्रीताई काळे आणि या परिसरातील अण्णाभाऊ साठे नगरामधील लोकप्रिय उमेदवार महादेवी उमेश रणदिवे यांच्या प्रचारार्थ आज बुधवारपेठ मिलिंद नगर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे नगर या परिसरामध्ये आज घरोघरी भेटी देणे अशी भव्य असं स्वरूपाची पदयात्रा आज आयोजित करण्यात आली होती. या भागातल्या सर्वसामान्य जनतेने ही प्रभाग पाचची या ठिकाणी निवडणूक स्वतःच्या हातात ठेवलेली आहे. ही जनतेची निवडणूक आहे, ही माझी निवडणूक नसून जनता ही निवडणूक ज्या वेळेला हातात घेते त्यावेळेला काय परिणाम असतात त्याचे हे तर सर्व आपल्या माध्यमातून मी सोलापूरकरांना आणि सोलापूरच्या जनतेला सांगू शकतो. मी जरी या प्रभाग पाचचं जरी प्रतिनिधित्व करत असलो तर मी अख्ख्या सोलापूरचं नेतृत्व करत असल्याचं मी या ठिकाणी आणि त्या सोलापूरच्या माझ्या सोलापूरच्या जनतेचं काम या ठिकाणी करण्यासाठी मी अहोरात्र सज्ज असतो. माझं सोलापूर ही चांगलं असलं पाहिजे. माझं सोलापूर ही महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये त्या सोलापूरचं नाव गाजलं पाहिजे. तशा पद्धतीचा विकास करण्याचा प्रयत्न माझा सातत्याने असतो आणि विकासासाठी माझी कुणा कुणाबरोबर तडजोड करण्याची माझी तयारी असते. म्हणून आज देशामध्ये जरी मोदी साहेबांचं सरकार असेल, राज्यामध्ये तीन पक्षाचं या ठिकाणी सरकार आहे, पण महानगरपालिकेमध्ये कोण पाहिजे ही जनतेला या ठिकाणी माहिती आहे. महानगरपालिकेमध्ये आनंद चंदनशिवे यांच्या नेतृत्वाखालचं प्रभाग पाच मधलं ही पॅनल या ठिकाणी निवडून आलं पाहिजे अशी जनतेची या ठिकाणी इच्छा असल्यामुळे ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. म्हणून आज सोलापूर शहरातल्या आणि माझ्या भागामध्ये राहणाऱ्या सर्व जनतेला मी नम्र विनंती करतो की येणाऱ्या पंधरा तारखेच्या निवडणुकीमध्ये घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हा चौघांना विक्रमी मताने आणि माझ्यासोबत प्रभाग पाच बरोबर प्रभाग चारचे सुद्धा या ठिकाणी निवडणुकीमध्ये सौ कविता आनंद चंदनशिवे आणि त्याचबरोबर विश्वनाथ दत्तात्रय बिडवे आणि त्याचबरोबर सुशील बनपट्टे आणि फुटाणे सारिकाताई हे चार उमेदवार त्या भागामध्ये आहेत. त्या भागातल्या सुद्धा जनतेला माझं नम्र विनंती आहे की तुम्ही घड्याळाच्या समोरचं बटन दाबून प्रभाग चार मधल्या त्या चार उमेदवारांना आणि प्रभाग पाच मधल्या या चार उमेदवारांना घड्याळाचं चिन्ह आहे सगळीकडे, त्या घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आम्हा सर्वांना या ठिकाणी विक्रमी मताने या ठिकाणी निवडून द्या, एवढीच विनंती आपल्या माध्यमातून जनतेला करत आहे. बाकीच्या गोष्टी मी निवडणूक लढत असताना समोर कोणता उमेदवार आहे त्यापेक्षा माझ्या सोलापूरकरांचं, माझ्या भागामध्ये राहिलेल्या जनतेचं मी काय काम करू शकतो हीच जनतेला या ठिकाणी सांगत असतो. मी अं, माझ्या जरी विरोधामध्ये इतर उमेदवार असले तर लोकशाहीमध्ये सर्वांना अधिकार आहे लढण्याचा, तर त्या लोकशाहीच्या पद्धतीनेच बाबासाहेबांनी आणि छत्रपती शिवरायांनी सर्व महापुरुषांनी या ठिकाणी दिलेला जी मानवताचा मानवतेचा लढा आहे त्या लढ्याच्या अनुषंगानं ही निवडणूक आहे. त्याच पद्धतीने आम्ही दररोज गणेश पुजारी असू द्या, मी असू द्या, आम्ही दररोज जनतेसाठी चोवीस तास उभे अवेलेबल असणारे या ठिकाणी उमेदवार आहे. तर जनतेला माहिती आहे की कशा पद्धतीने बाळे शहराचा या ठिकाणी बाळे गाव होतं पूर्वी, त्या बाळे गावाला बाळे शहर करण्याचं काम गेल्या आठ वर्षामध्ये आम्ही केलेलं आहे. त्याची पावती या ठिकाणी जनता शंभर टक्के देईल. बाळे परिसरातून सुद्धा विक्रमी मताने आणि या भागामधून सुद्धा विक्रमी मताने ही जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे. त्यामुळे जनता विक्रमी मताने या ठिकाणी निवडून निवडून दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी भावना. कारण का मी फिरतो ना सगळीकडे, फिरत असताना मला अनुभव आहे की गेल्या तीन टर्म मी या भागाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. कशा पद्धतीनं लोकांचे भावना आहे, कशा पद्धतीने लोक माझ्यापाशी भावना करतात, मला फोन करतात, मला सहकार्य करतात, त्या पद्धतीनेच या ठिकाणी ही निवडणूक मी लढवत आहे.
ओके.